बघा, सरकारमध्ये असलेले काही भ्रष्टाचारी नेते म्हणतायत की पेट्रोलमध्ये इथेनॉल ब्लेंड करून आपण भारताला 2047 पर्यंत आत्मनिर्भर भारत बनवूयात. पण दुसरीकडे हेच नेते आज अमेरिकेसोबत वाटाघाटी करतायत इथेनॉलला लागणाऱ्या मक्याच्या आयातीसाठी. मग आता प्रश्न पडतो की या नेत्यांना खरंच भारताला आत्मनिर्भर बनवायचं आहे की स्वतःची घरं भरून घ्यायची आहेत? कारण 2024मध्ये नितीन गडकरी यांच्या मुलाने सियान ॲग्रो नावाची एक कंपनी काढली होती. त्या कंपनीची नेटवर्थ 2024मध्ये फक्त 17 करोड होती, पण 2025 येता येता त्या कंपनीची नेटवर्थ झाली 510 करोड. तब्बल 3000%नी ती कंपनी ग्रो झाली. ॲक्च्युअलमध्ये इथेनॉल आणण्याचं काही टेक्नॉलॉजिकल कारणच नव्हतं. भारत सरकारने हा निर्णय पूर्ण भारतावर थोपला आहे. या निर्णयामुळं आपल्या गाड्यांची इंजिन खराब झाली, आपल्या गाड्यांचं मायलेज खराब झालं आणि पेट्रोलचा भावसुद्धा कमी झाला नाही. आता एवढं सगळं माहीत झाल्यानंतर सुद्धा काही अंधभक्त कमेंट बॉक्समध्ये मला देशद्रोही म्हणतील, पण मला त्यांना सांगायचं आहे की माझा लढा हा कोणत्या पक्षाविरोधात नाही, कोणत्या नेत्याविरोधात नाही. मला एक असं पॉलिटिकल कल्चर बनवायचं आहे जिथं एक सामान्य नागरिक नेत्याच्या डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारू शकेल. जर तुम्हाला सुद्धा हेच वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं मत सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.